Madha लोकसभेची ओळख म्हणजे शरद पवारांनी जिंकलेला मतदारसंघ. दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेत निर्माण झालेल्या माढ्यातनं पवारांनी नऊच्या लोकसभेला बाजी मारली आणि माढा आता शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाऊ लागला. दोन हजार चौदाला सुद्धा शरद पवार माढ्यातनं निवडणूक लढवणार अशा चर्चा झाल्या, पण एकाच पक्षात असूनही मोहिते पाटील विरुद्ध पवार असा सुप्त संघर्ष काही लपून राहिला नव्हता. मोहिते पाटलांच्या माढ्यामध्ये पुन्हा एकदा शरद पवार घुसणार म्हटल्यावर अकलूजमधनं एक पोस्ट व्हायरल झाली, माढा शरद पवारांना पाडा. बरं, फक्त ही पोस्टच नाही तर दोन हजार चौदाला आलेली मोदी लाट, राज्यातलं बदलत असलेलं वातावरण, निवडून येण्यासाठी अनुकूल नसलेली परिस्थिती यामुळे शरद पवार माढ्याच्या निवडणुकीतनं माघारी फिरले. पण अकलूजचे विजयसिंह मोहिते पाटील मात्र माढ्यातनं उभे राहिले आणि मोदी लाटेतही आपला करिश्मा दाखवत ते निवडून आले. दोन हजार नऊ ला पंढरपूरच्या विधानसभेत झालेल्या पराभवानंतर पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात मोहिते पाटलांची एंट्री झाली होती. पण दोन हजार एकोणीसला मात्र मोहितेंचं पुन्हा शरद पवारांसोबत बिनसलं आणि विजयसिंह मोहितेंचा मुलगा म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील यांचा भाजप प्रवेश झाला. मोहिते पाटील कुटुंब भाजपवासी झालं. एकोणीसला त्यांनी माढ्यातनं रणजित निंबाळकर आणि माळशिरसमधनं राम सातपुते या फडणवीसांच्या शिलेदारांना निवडून आणण्यास सिंहाचा वाटा उचलला. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेला ही जागा आपल्या कुटुंबात यावी अशी इच्छा असणाऱ्या मोहिते पाटलांचा मात्र आता हिरमोड झालाय. मोहिते पाटील कुटुंब आता भाजप विरोधात बंड करून शरद पवारांकडे घरवापसी करण्याच्या तयारीत आहे अशा चर्चा आहेत. गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस यांनी मनधरणी करून सुद्धा मोहिते पाटील आता थांबणार नाहीत, ते तुतारीवरती लढतील अशा चर्चा घुमतायत. दोन हजार चौदाला माढा शरद पवारांना पाडा या पोस्ट नंतर आता माढा काकांना जोडा अशा पोस्ट व्हायरल होतात. पण खरंच मोहिते पाटील पुन्हा एकदा शरद पवारांसोबत जोडले जातील का? तुतारी हाती घेतील की या फक्त हवेतल्या चर्चा आहेत? याबाबत शरद पवारांची भूमिका अजूनही गुलदस्त्यात का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात पहिल्यांदा मोहिते पाटलांच्या कुटुंबात नक्की काय घडतंय ते सांगते. तर शंकरराव मोहिते पाटील म्हणजे अकलूजच्या राजकारणातलं अत्यंत मोठं नाव. आधी अकलूज आणि नंतर माळशिरस अशा मतदारसंघांचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यानंतर त्यांचा राजकीय वारसा हा विजयसिंह मोहिते पाटलांनी सांभाळला. मोहिते पाटलांचं अख्खं कुटुंब एकत्रित असताना मात्र विजयदादांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी मात्र वेगळी भूमिका घेतली. त्यामुळेच मोहितेंच्या घरात आधीच विजयसिंह मोहिते पाटील विरुद्ध प्रतापसिंह आणि त्यांचे सुपुत्र धवलसिंह असा काका पुतण्याचा संघर्ष अकलूजकरांनी अनुभवला. पण आता वेगळ्याच काका पुतण्याच्या संघर्षाची अकलूजमध्ये चर्चा आहे. ते काका म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांचे बंधू जयसिंग मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांच्या विरोधात विजयसिंह मोहिते पाटलांचे सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटील. मोहिते पाटलांच्या कुटुंबातला खासदार यंदा करायचाच असा पवित्रा बाळदादांचा आहे. त्यासाठी त्यांनी पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारीवरती लढणार अशी घोषणाच करून टाकली आहे. गेल्या काही दिवसांपासून बाळदादा, धैर्यशील मोहिते पाटील, संग्राम सिंग, अर्जुन सिंग, स्वरूपा राणी, शीतलदेवी मोहिते पाटील यांनी अक्षरशः madha loksabha मतदारसंघ पिंजूनच काढलाय. लोकांच्या जाऊन ते निवडणूक लढवण्याची चाचपणी करतायत. पण या सगळ्यात फडणवीसांचे जवळचे म्हणून ओळखले जाणारे रणजितसिंह मोहिते पाटील मात्र भाजपच्या विरोधात बंड करण्याच्या तयारीत नाहीयेत. आमचं कुटुंब तुटण्यापासून वाचवा, मध्यस्थी करा अशी विनंती त्यांनी फडणवीसांकडे केली आहे, अशाही बातम्या येतात. थोडक्यात काय तर विजयदादांचा मुलगा आणि विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे बंडाच्या तयारीत नाहीत. मात्र काका जयसिंग मोहिते पाटील आणि चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडाची तयारी केली आहे. अकलूजमध्ये तर अशाही बातम्या फिरतायत की बाळदादांनी भाजपमध्येच राहायची भूमिका घेणारे रणजितसिंह मोहिते पाटील हे शिवरत्न बंगल्यातच नको अशी देखील भूमिका घेतली आहे. थोडक्यात इतके दिवस पडद्यामागून मोहिते पाटलांचं राजकारण हाकणारे जयसिंग मोहिते पाटील उर्फ बाळदादा हे आता फ्रंटफुटला खेळायला लागलेत. अकलूजच्या बंगल्यावरती रामराजे, जयंत पाटील, अमोल कोल्हे, पुण्यातल्या लग्न समारंभात शरद पवारांची भेट घेणारे विजयसिंह मोहिते पाटील मात्र काहीही वक्तव्य करत नसले तरी आता बाळदादा मात्र माघारी हटण्याच्या तयारीत नाहीयेत. विजयसिंह मोहिते पाटील हे मंत्री, खासदार झाले. रणजित मोहिते पाटील राज्यसभेवर गेले, त्यांना विधान परिषदही मिळाली. मात्र राहिलेल्या मोहिते पाटलांनी आता काय करायचं, त्यांनाही राजकारणात संधी हवी आहे अशी भूमिका घेऊन लवकरच मोहिते पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊन तेरा तारखेला उमेदवारी अर्ज भरणार अशा चर्चा अकलूजमध्ये आहेत. आता बाळदादा हे याआधी महाराष्ट्राला तितकंसं माहीत नसलेलं नाव, तरी सुद्धा अकलूजचे पत्रकार सांगतात की बाळदादा म्हणजे माळशिरसचं राजकारण कोळून प्यायलेला माणूस. प्रत्येक निवडणुकीत मोहिते पडणार की जिंकणार, कितीचं लीड घेणार, कुठली माणसं सोबत येणार, कोण विरोधात जाणार हे चिठ्ठीवरती लिहून देणारा माणूस. एक वेळ अकलूजचे सरपंच राहिलेल्या बाळदादांनी आजवर पडद्यामागून सूत्र हलवली असली तरी आता पुतण्याच्या राजकीय भविष्यासाठी बंडाच्या तयारीत असलेल्या बाळदादांचा त्यांच्या कन्या स्वरूपा राणी यांना सुद्धा माढ्यातनं विधानसभेला उतरवण्याचा प्लॅन आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळेच सध्या मोहिते पाटलांच्यात रणजितसिंह मोहिते पाटील भाजपच्या बाजूने विरुद्ध बाकी सगळे भाजपच्या विरोधात आणि शरद पवारांच्या सोबत जाण्याच्या तयारीत असं वातावरण आहे. विजयसिंह मोहिते पाटलांनी स्पष्टपणे काहीही सांगितलं नसलं तरी गेल्या काही दिवसातील त्यांच्या भेटीगाठींमुळे ते सुद्धा भाजपसोबत थांबण्याच्या मनस्थितीत नाहीयेत असं म्हणता येतं. बरं, आता येतो तो मुख्य मुद्दा, तो म्हणजे घरातच बंडाळीच्या स्थितीत असलेले मोहिते पाटील खरंच हातात तुतारी घेतील का आणि शरद पवार त्यांना तुतारी देतील का? तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे रणजितसिंह मोहिते पाटील सोडून बाकी सगळं मोहिते पाटील कुटुंब यासाठी अनुकूल आहे. अमोल कोल्हेंनी नुकतीच शिवरत्न बंगल्यावरती भेट देऊन या चर्चेला हवा सुद्धा दिली. खरं तर सध्या रणजित निंबाळकरांनी माढा लोकसभेत मोहिते पाटील विरोधकांना एकत्रित केलंय, त्यामुळे मोहितेंची नाराजी अधिकच बळावत चालली आहे. वर्षानुवर्ष विरोधात राहिलेले संजय मामा आणि बबनदादा यांच्यासोबत कुरघोडीचं राजकारण सुरू असल्यानं त्यांच्यासोबत लोकसभा आणि विधानसभेला काम करण्याची तयारी मोहिते पाटलांची नाहीये. त्यातच मराठा आरक्षणाचा पेटलेला प्रश्न, जुन्या खासदारांविषयी समर्थकांमध्ये असलेला रोष यामुळे मोहिते पाटील आता भाजपच्या उमेदवाराचं काम करणार नाहीत हे जवळपास फिक्स आहे. मोहिते पाटील तुतारीसाठी गुडघ्याला बाशिंग लावून बसलेत, पण कुटुंबातली दुफळी सुद्धा त्यांना सध्या नकोय. पण या सगळ्यात शरद पवारांचं काय? तर जी काही सूत्रांची माहिती आहे त्यानुसार बाळदादांनी मीडियाला बाईट देत हातात तुतारी घेण्याची घोषणा केल्यानंतर शरद पवारांनी मात्र या संदर्भात आश्चर्य व्यक्त केलं होतं. त्यांनी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलांना विचारणा केली होती की मोहिते पाटलांना आपण माढ्याच्या उमेदवारीचा काही शब्द दिलाय का? यावरती जयंत पाटलांनी नकार दिला. इतकंच काय तर मोहितेंकडून पवारांना भेटीसाठी देखील विचारणा करण्यात आली, पण अजूनही पवारांनी ती भेट लांबवलेलीच आहे असं सांगण्यात येतंय. थोडक्यात सध्या मोहिते पाटील तुतारीसाठी अनुकूल असले तरी शरद पवारांचं अद्याप ठरलेलं नाहीये असं म्हणता येतं. शरद पवारांनी आधी माढ्यासाठी थेटपणे जानकरांना ऑफर दिली होती, परंतु जानकर पलटले आणि ते महायुतीत गेले. त्यामुळे पवारांकडे सुद्धा उमेदवारांची वानवा आहे, पण त्यांनी मोहिते पाटील सोडून दुसऱ्या उमेदवारांची चाचपणी करायला सुरुवात केली आहे. थोडक्यात दोन हजार एकोणीसला पवारांपासून फारकत घेऊन बाहेर पडलेल्या मोहितेंशी परत जुळून घेण्याची पवारांची अजूनही तयारी नाहीये अशा चर्चा आहेत. वसंतदादा पाटलांच्या गटात असलेले विजयसिंह मोहिते पाटील आणि शरद पवार हे एकाच पक्षात अनेक वर्ष एकत्र राहिले असले तरी पवारांनी मोहितेंवरती अन्याय केला या भावनेतूनच विजयसिंह मोहिते पाटलांचं कुटुंब हे पवारांपासून लांब झालं होतं. त्यामुळे आता शरद पवार ऐनवेळी मोहिते पाटलांना पक्षात घेणार का की माढ्यामध्ये दुसराच डाव टाकणार याविषयी चर्चा रंगताय. काही दिवसांपूर्वी साताऱ्यात झालेल्या पत्रकार परिषदेत माढ्यामध्ये धनगर मतांची संख्या अधिक आहे, या समाजातील नेत्याला प्रतिनिधित्व मिळावं या हेतून उमेदवारी देण्याबाबत चर्चा झाली. आतापर्यंत पक्ष पळवला हे दिसत होतं, पण त्यांनी आता उमेदवारच पळवला असं म्हणत महादेव जानकरांच्या महायुतीसोबत जाण्यावरती पवारांनी भाष्य केलं. पण याच वेळी धैर्यशील मोहिते पाटलांसह कोणाशीही माढ्याच्या उमेदवारीबद्दल चर्चा झालेली नाहीये असं पवारांनी ठोकून दिलं. त्यामुळं इकडे मोहिते पाटील समर्थक आणि त्यांचं कुटुंब सगळेच अस्वस्थ झालेत. शरद पवार मोहिते पाटलांना संधी देणार की झुलवत ठेवून वेगळाच उमेदवार देणार याच्या चर्चांनी आता अकलूजमध्ये जोर धरलाय.
थोडक्यात काय तर बाळदादा एकीकडे छाती ठोकपणे पवारांशी चर्चा झाल्याचं, तुतारी घ्यायचं कन्फर्म झाल्याचं सांगत असताना पवार मात्र मोहिते पाटलांविषयी संभ्रम का निर्माण करतायत याचं कोडं सुटत नाहीये. यामागे मोहिते पाटलांनी निर्माण केलेलं संभ्रमाचं वातावरण आणि पवारांशी चर्चा न करता तुतारी हातात घेण्याची केलेली भाषा हे पवारांना आवडलेलं नाहीये असंही सांगितलं जातंय. आता या सगळ्या राड्यात भाजपचे नेते सुद्धा मोहिते पाटलांची बंडखोरी शमवण्याचे सगळे प्रयत्न करतात. गिरीश महाजन एकदा अकलूजला येऊन रिकाम्या हाताने परत निघून गेले. त्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील देवेंद्र फडणवीसांना भेटले, पण त्यातनं सुद्धा काही झालं नाही. पुन्हा गिरीश महाजन येणार असं सांगण्यात आलं, पण मोहिते पाटील कुटुंब आणि समर्थक महाजनांना भेटण्यासाठी उत्सुक नव्हते. तर तडजोड होणार असेल तरच अकलूजला येतो असा महाजनांचा पवित्रा होता. त्यामुळे हे सगळं लांबलंय असं सांगितलं जातंय. भाजपकडून तडजोडीचे प्रयत्न चालू आहेत, तर दुसरीकडे मोहिते पाटलांनी तुतारी घेणार हे डिक्लेअरच करून टाकलंय. पण पवारांनी मात्र आपली भूमिका गुलदस्त्यात ठेवली आहे. आपल्याशी काहीच चर्चा झाली नाही असं सांगून त्यांनी मोहिते पाटलांनाही कोड्यात टाकलंय. त्यामुळं आता माढा पवारांना पाडा अशी घोषणा करत ज्यांनी पवारांना माढ्यापासून दूर केलं तेच मोहिते पाटील आता माढा मोहितेंना उमेदवारी सोडा अशा आग्रहात शरद पवारांच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत. शरद पवारांनी माढ्यातनं मोहितेंना उमेदवारी दिली तर हा सामना थेटपणे मोहिते पाटील विरुद्ध रणजित निंबाळकर असा होईल. पण पवारांनी मोहितेंना डावललं तर मात्र राजकीय अस्तित्वासाठी मोहिते पाटील अपक्ष निवडणूक लढतात का हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार मोहिते पाटलांना उमेदवारी अद्याप देखील का देत नाहीयेत, यामागे नेमकं काय कारण असावं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच लोकसभेच्या राजकीय अपडेट्ससाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.